आज पाटण तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा. यावेळी त्यांच्या हस्ते पाटण तालुक्यातील विकास कामांचा उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर त्यांची सभा मरळी येथे पार पडणार आहे. या सभेची जोरदार तयारी केली असून सभेसाठी नागरिक गर्दी करत असताना पाहायला मिळाले, तर लाडक्या भावासाठी लाडक्या बहिणीचाही प्रतिसाद पाहायला मिळाला. अशाच काही अपडेटसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news.